तुम्ही गुलाब मी रातराणी, रातराणी जरा मायेन घाला पाणी. तुम्ही गुलाब मी रातराणी, रातराणी जरा मायेन घाला पाणी. तुमचा स्वभाव बत्तीस गुणे, तुमचा स्वभाव बत्तीस गुणे, अहो ऋतून बसलाय म्हणे. तुमचा स्वभाव बत्तीस गुणे, अहो ऋतून बसलाय म्हणे. माझ्या डोळ्यात डोळा घालून मजला पाहना, माझ्या डोळ्यात डोळा घालून मजला पाहना. झाकून ठेवलंय पाकिट काढून द्याना, झाकून ठेवलंय पाकिट काढून द्याना. तुम्ही गुलाब मी रातराणी, रातराणी जरा मायेन घाला पाणी. तुम्ही गुलाब मी रातराणी, रातराणी जरा मायेन घाला पाणी. तुमचा स्वभाव बत्तीस गुणी, तुमचा स्वभाव बत्तीस गुणी, अहो ऋतून बसलाय म्हणी, अहो ऋतून बसलाय म्हणी. डोळ्यात घालून डोळा मला पाहना, झाकून ठेवलंय पाकिट काढून द्याना, झाकून ठेवलंय पाकिट काढून द्याना, झाकून ठेवलंय पाकिट काढून द्याना.